नातं हे केवळ एकत्र राहण्याचं नाव नाही. दोन माणसांच्या मनांना जोडणारं, एकमेकांच्या भावनांना समजून घेणारं एक सुंदर बंध असतं. पण कधीकधी जोडीदार आपल्यासोबत असतो खरा, तरी आतून कुठेतरी दूर गेलेला वाटतो. शरीरानं जवळ, पण मनानं नाही. असं नातं ओळखायचं कसं? तेव्हा लक्षात घ्या, संवाद हरवलेला असतो. पूर्वीसारख्या गोष्टी होत नाहीत, हसणं कमी होतं आणि बोलणं फक्त गरजेपुरतं उरतं. त्याच्या नजरेत तुम्ही असता, पण मनात नाही. हळूहळू तो तुमच्या भावनांकडे दुर्लक्ष करू लागतो. तुम्ही आनंदात असलात की तो शांत, तुम्ही दुःखी असलात तरी त्याच्याकडे शब्द नसतात. जणू काही तुमच्या भावनांचे त्याच्याशी आता काही नातं उरलेलं नाही. कधीकधी शारीरिक जवळीक असते, पण ती भावना शून्य वाटते. हातात हात असतो, पण त्या स्पर्शात ऊब नसते. एकत्र असतानाही एकटेपणा जाणवतो आणि इथेच नात्यातील अंतर वाढू लागतं. तो तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही, तुमचं मन ऐकत नाही आणि तुमचं दुःख त्याच्यासाठी फक्त आणखी एक गोष्ट बनतं. भविष्याबद्दल बोलणं थांबतं. एकत्र पुढचं आयुष्य कसं असेल याची त्याला पर्वा उरत नाही. अशावेळी थांबून स्वतःला विचारा, हे नातं फक्त उपस्थितीचं आहे का, की खरंच जोडलेपणाचं? कारण नातं तेव्हाच टिकतं जेव्हा दोन मनं एकमेकांशी भावनिक पातळीवर जोडली जातात. म्हणूनच जर तुमच्या नात्यात ही दरी जाणवू लागली तर शांत बसा, बोला, मन मोकळं करा. कारण प्रेम फक्त शरीरानं नाही, तर आत्म्यानं जोडलेलं असतं.